सांगा हो काका नि दादा मामाला, सांगा हो दादा नि काका मामाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला. बहुजनांनो सामील व्हारे, आनंदाने नाचूया रे. बहुजनांनो सामील व्हारे, आनंदाने नाचूया रे. चांग भल हाक देतो बाळू मामाला, चांग भल हाक देतो बाळू मामाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला. दैवता फुले अहिल्या माता, देवान विसरलो त्यांचे गुण गाता. दैवता फुले अहिल्या माता, देवान विसरलो त्यांचे गुण गाता. देवा खंडेराया म्हाळसा बानू जोडीला, देवा खंडेराया म्हाळसा बानू जोडीला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला. सांगा हो दादा नि काका मामाला, सांगा हो दादा नि काका मामाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला, अहिल्या संदेश यात्रा येणार गावाला.